हाय फ्रेंड्स, बघा आपण इंग्लिश वाचन शिकतोय. आजचा आपला सहावा व्हिडिओ आहे. अगदी बाराखडीपासून तर इथपर्यंत आपण आलेलो आहोत. याच्या पूर्वीचे व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. बघा, मागच्या व्हिडिओमध्ये आपण एचा उच्चार कशा प्रकारे काढायचा हे आपण पाहिलेलं आहे. आज आपण पाहणार आहे की ईचा उच्चार. ईचा उच्चार बघा, ए पासून ते झेड पर्यंत सव्वीस इंग्लिश मुळाक्षरे आहेत. त्याच्यामधील ए, ई, I, O आणि यू हे स्वर आहेत. म्हणजे याचा वापर आपण काना, मात्रा, वेलांटी, उकार, एक काना, एक मात्रा याच्यासाठी करत असतो. बघा, आता एचा उच्चार ज्याप्रमाणे वेगवेगळा निघत होता, काही नियम होतं की त्या ठिकाणी त्याचा उच्चार कसा ॲ काढायचा, कसा काना म्हणून काढायचा, कसा एक मात्रा म्हणून काढायचा, त्याप्रमाणे ईचे सुद्धा काही नियम आहेत, ते आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. बघा, या ठिकाणी पहिला नियम काय आहे की दोन कॉन्सोनंट म्हणजेच हे पाच स्वर सोडून जे एकवीस अक्षरं उरतात त्यांना आपण कॉन्सोनंट म्हणजेच व्यंजन म्हणतो. त्याच्यापैकी दोन अक्षरं, कोणतीही दोन अक्षरं त्यांच्यामध्ये जर ई आलं, त्यांच्यामध्ये जर ई आलं, हे दोन कॉन्सोनंट आहेत आणि यांच्यामध्ये जर ई आलं तर त्याचा उच्चार एक मात्र्याप्रमाणे काढला जातो. कसा? एक मात्र्याप्रमाणे. जसं की सेट, बघा एस आणि टी हे व्यंजन आहेत म्हणजेच कॉन्सोनंट आहेत आणि त्याच्यामध्ये ई आलेला आहे, म्हणजे याचा उच्चार जो आहे तो एक मात्र्याप्रमाणे आपण काढतो. तसंच पेट, डेन, लेट, नेट, हेन, गेट, वेट आणि टेन. ठीक आहे, हा नियम तुम्हाला समजला असेल. काय नियम आहे की दोन कॉन्सोनंटच्या मध्ये जर ई आलं तर उच्चार काय काढायचा, एक मात्रेसारखा काढायचा. ठीक आहे, आता बघा नियम क्रमांक दोन. नियम क्रमांक दोन काय आहे की शब्दामध्ये जर डबल ई आलं, शब्दामध्ये जर डबल ई आलं तर उच्चार हा दुसऱ्या वेलांटीप्रमाणे काढला जातो. उच्चार हा दुसऱ्या वेलांटीप्रमाणे काढला जातो. जसं की deep, feet, seek, keep, heel, weak, weep, जीप आणि मीट. तर हे काही शब्द आहेत उदाहरण म्हणून. समजलं असेल. डबल ई आलं तर उच्चार काय काढायचा, दुसऱ्या वेलांटीप्रमाणे काढायचा. जसं डी नंतर डबल ई आलं म्हणजे द ला दुसऱ्या वेलांटी डीप. ठीक आहे. बघा आता पुढे याच्यामध्येच जर शब्दामध्ये ई आणि ए आलं, शब्दामध्ये ई आणि ए आलं तरी सुद्धा याचा उच्चार दुसऱ्या वेलांटीप्रमाणे काढला जातो. बघा डबल ई आलं तरी दुसऱ्या वेलांटीप्रमाणे, ई आणि ए आलं तरी दुसऱ्या वेलांटीप्रमाणे. जसं की beat, meet, tea, heat, neat, see, lean, peak, weak याप्रमाणे. ठीक आहे. आता बघा आणखीन एक की जर शब्दामध्ये ई आणि आय आलं, शब्दामध्ये ई आणि आय आलं तरी पण याचा उच्चार हा दुसऱ्या वेलांटीप्रमाणे काढला जातो. ई आणि आय आलं तरी पण उच्चार जो आहे तो दुसऱ्या वेलांटीप्रमाणे काढला जातो. कोणाचा? ई आयचा. जसं की री सी व रिसीव, कन सी व कन्सीव, डी सी व डिसीव. तर हे तुम्हाला समजलं असेल. शब्दामध्ये डबल ई आलं, ई आणि ए आलं किंवा ई आणि आय आलं तर उच्चार कसा काढायचा, दुसऱ्या वेलांटीप्रमाणे काढायचा. हे शब्द हे आपण शब्दावरून पाहिलेलं आहे. आता बघा पुढचा नियम, जर शब्दामध्ये ई आणि ए आलं किंवा डबल ई आलं, शब्दामध्ये ई आणि ए आलं किंवा डबल ई आलं आणि नंतर आर आलं, नंतर आर हे अक्षर आलं तर उच्चार हा ई अ असा काढला जातो, ई अ. जसं की डी अर, डी अर. बघा दुसरा ई म्हणजे काय, वेलांटी. ड त्याला दुसरा ई म्हणजे ड ला वेलांटी, याचा उच्चार अ आणि र, डिअर. तसंच चिअर, तसंच फिअर, तसंच टिअर आणि तसंच नियर. तर हे काही शब्द आहेत, लक्षात ठेवा. बघा, इथपर्यंत सम-, तुम्हाला समजलं असेल. शब्दामध्ये जर ई आणि ई आलं किंवा डबल ई आलं आणि त्याच्यानंतर लगेच आर आलं तर उच्चार काय काढला जातो? ई आणि अ, म्हणजे दुसरी वेलांटी आणि अ. ठीक आहे. आता बघा पुढचा नियम, जर शब्दामध्ये ई आलं आणि त्याच्यानंतर आर आलं तर उच्चार हा अ असा काढला जातो. उच्चार काय काढला जातो? अ. शब्दामध्ये ई आलं आणि नंतर आर आलं तर उच्चार अ असा काढला जातो त्याचा. जसं की काही शब्द हर्ब, हर्ब, ह अर ब, हर्ब, जर्म, ज ज अ ज र्म, जर्म, वर्ब, टर्म, अशा प्रकारे. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. आता बघा पुढचा नियम. नियम आहे की जर शब्दामध्ये ई आलं आणि त्याच्यानंतर डब्ल्यू आलं, ई नंतर डब्ल्यू आलं तर उच्चार हा जो आहे हा ई डब्ल्यूचा मिळून यू असा काढला जातो. ई डब्ल्यूचा उच्चार काय येतो? यू. जसं की ग्यू, फ्यू, स्यू, म्यू अशा प्रकारे. ठीक आहे. शब्दामध्ये जर ई आला आणि त्याच्यानंतर डब्ल्यू आलं तर ई डब्ल्यूचा उच्चार एकत्रितपणे यू असा काढला जातो, जसं ड्यू, फ्यू, स्यू, म्यू या प्रकारे. आणि आणखीन एक शब्द बघा, न्यू. ठीक आहे, न्यू असा. हे तुम्हाला समजलं असेल. आता बघा पुढे पुढचा नियम आहे की जर शब्दामध्ये ई आणि ओ आलं, ई आणि ओ आलं तर याचा एकत्रित उच्चार ई ओ असा काढला जातो, ई ओ. जसं जॉ, जिओ मेट्री, जॉमेट्री. बघा ई आणि ओचा उच्चार. ई म्हणजे काय? जला वेलांटी येणार, पहिली वेलांटी ई ज्यावेळेस जला जोडलं गेलं त्यावेळेस जॉ, जी, त्याच्यानंतर अ, जिओ मेट्री. ठीक आहे. तसंच ई ओ आणि न, यॉन, अशा प्रकारे. हे लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचा नियम आहे की जर शब्दामध्ये ई आणि यू आलं, ई आणि यू आलं तर याचा उच्चार यू असा काढला जातो. उच्चार काय काढला जातो? यू. जसं की you rope, Europe. तसंच you law G, eulogy. ठीक आहे, तर या प्रकारचे शब्द लक्षात ठेवा. तर या प्रकारचे शब्द लक्षात ठेवा, युरोप, युलॉजी. ठीक आहे, आणि बघा हा शेवटचा नियम आहे आणि महत्त्वपूर्ण आहे. जर शब्दाच्या शेवटी ई आलं, शब्दाच्या शेवटी ई आलं, कोणताही शब्द असो त्याच्या शेवटी जर ई आलं तर तो नेहमी सायलेंट राहतो. कसा? सायलेंट, म्हणजे त्याचा उच्चार काढला जात नाही. जसं की ॲपल, आपण ॲपले नाही म्हणत, त्याला ॲपल म्हणतो, ईचा उच्चार काढला जात नाही. ठीक आहे, तसंच make, make, bike, able, give, तर अशा प्रकारचे अनेक शब्द आहेत. ठीक आहे, तर हा नियम खूप महत्त्वपूर्ण ठरतो. ठीक आहे, तर आतापर्यंत काही तुम्हाला समजलं नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा. Thanks for watching.